तर फायनली मित्रांनो, आपल्याला एक लागलेला आहे. बघ, एक 1.5 किलोची आसपासची आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. शिकार चांगली असते मित्रांनो, आला का लक्षात तुमच्या काय? पण बऱ्यापैकी चांगली मित्रांनो. शिकार करा, तुम्हाला नाही म्हणत नाही मित्रांनो, पण शिकार करा, पण काम करून शिकार करा मित्रांनो. नुसते शिकारीला येऊ नका मित्रांनो, आला का लक्षात? कारण की त्याच्यामुळे मित्रांनो घरचे पण कंटाळतात, <laughs> आलं लक्षात तुमच्या काय? की पोरगा माझं काम करीत नाही, पोरगा काम करीत नाही. नुसती शिकार करू नका मित्रांनो, आला लक्षात तुमच्या काय? जर तुम्हाला जर टाइमपास करायचा असलं तर तुम्ही करू शकता मित्रांनो, पण करा, पण काम करून करा मित्रांनो, ओके. कारण की नुसतं त्याच्यावरती खेळ नसतो, त्याची गॅरंटी नसते मित्रांनो. ती शिकार आहे, झाली तर झाली, नाही तर नाही. आला लक्षात तुमचं काय? झाली तर ठीक आहे, नाही तर मग परत मोकळ्या हाताने घरी. <laughs> मग बाप वरडणार नाही तर मग काय करणार? <laughs> हा, अरे मग म्हणता की बाप माझा ओरडतोय. अरे ओरडणारच ना, लेक कामाला जात नाही म्हणल्यावर बाप ओरडणार ना, शिकारीला जाऊन बसतो म्हणल्यावर. <laughs> हा हा शिकार करा, आला का लक्षात तुमच्या काय? शिकार करा, पण शिकार कशी करा मित्रांनो? काम करून शिकार करा मित्रांनो, तुम्हाला जर आवड असेल तर. आला का लक्षात तुमच्या काय? म्हणजे घरच्याला पण त्रास नाही झाला पाहिजे आपल्या. आला का लक्षात तुमच्या काय? जर तुम्हाला शिकारीची आवडची तर नक्की शिकार करा, त्याला नाही म्हणत नाही मी मित्रांनो, पण कसं आहे, काम करून करा मित्रांनो, ओके. या गोष्टीसाठी तर लाईक झालं पाहिजे मित्रांनो. <laughs> नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरा मित्रांनो, आशा आहे तुम्ही पण बरे असाल. तर स्वागत आहे तुमचं लाडक्या चॅनलमध्ये मित्रांनो. आज आपण मित्रांनो फिडरवरती आणि गुच्छागलवरती फिशिंग करणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो जी काय शिकार होणार मित्रांनो तुम्हाला आवर्जून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवट पण पहा मित्रांनो, ओके. तर चला स्टार्ट करूया मित्रांनो, ओके. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे गुच्छागलसाठी मित्रांनो आपले हे डबे आहेत मित्रांनो, आणि हा चारा आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर चाऱ्यामध्ये आपण पीठ आणलं आहे मित्रांनो, कलर टाकून फक्त, ओके. आणि हे डबे आहेत मित्रांनो. तर काही काही गुच्छागलसाठी हे डबे वापरले जाणार आहेत आणि काही मित्रांनो फिडरसाठी वापरले जाणार आहेत मित्रांनो.
तर मित्रांनो, आज ऊन लय आहे मित्रांनो, ऊन पण आहे आणि वादळ पण येतं मित्रांनो सारखं सारखं. तर मित्रांनो, हे असे मी तुम्हाला दाखवलं मित्रांनो की हे असे डबे आहेत मित्रांनो, काही फीडरसाठी वापरणार आहे आपण आणि काही मित्रांनो आपण गुच्छागलसाठी वापरणार आहे मित्रांनो. तर जी काही शिकार होईल मित्रांनो, तुम्हाला आवर्जून दाखवणार आहे मित्रांनो. ओके, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडणार आहे. ओके, तर चला सुरू करूया मित्रांनो. ओके, तर याच्यासाठी मित्रांनो आपण आहे ना ते पीठ आणलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे पीठ आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर तेच आपण लावणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पहिलं सेटअप करू, नंतर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ओके, तर मित्रांनो फिडर एक आपण बांधून घेतलेला आहे. तर पहिल्यांदा आपण आता एक फिडर तुम्हाला टाकून दाखवतो मित्रांनो. ओके, तर मित्रांनो पहिलं टाकून आणि नंतर तुम्हाला दाखवतो सर्व मित्रांनो. ओके, व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण पहा मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडणार आहे. ओके, आता हे रेडी आहेत, नदीमध्ये टाकून दाखवतो तुम्हाला मित्रांनो. तर मित्रांनो गुच्छा गलसाठी मित्रांनो हा गुच्छा गल आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याला अशा बारीक बारीक गोळ्या लावायच्यात मित्रांनो, तुम्हाला लावून दाखवतो मी. 6 गळांचा गुच्छा गल आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला मी आपला सेटअप कसा टाकला आहे तो तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. ओके, तर चला, हे पीठ आहे मित्रांनो, त्यात कलर टाकला आहे आपण फक्त. आणि हे आपलं सेटअप आहे मित्रांनो, हे डबे टाकलेले आपले, तुम्ही बघू शकता. हे असा सेटअप टाकला मित्रांनो, बघा हे असे डबे ठेटपर्यंत टाकलेले आहेत. हा नदीचा लुक आहे मित्रांनो. बघा हे डबे आहेत आपले आणि हे द्वारे आहेत सरळ नदीमध्ये गेलेले बघा. तर फायनली मित्रांनो आपल्याला एक लागलेला आहे, तुम्ही बघू शकता.
बघू शकता मित्रांनो, याला म्हणतात शिकार. तर मित्रांनो, आपल्याला फायनली मित्रांनो कानुशी लागलेली, तर कमीत कमी 1-1.5 किलोची मित्रांनो. तर जे काय होईल मित्रांनो तुम्हाला आवर्जून दाखवणार आहे. ओके, तर अजून आता अजून भवानी झाली मित्रांनो आत्ताशी. ओके, तर ते तिकूनच ओढून नेली मित्रांनो त्यांनी. <laughs> शिकार आहे मित्रांनो, झालं लक्षात का, झाली तर शिकार, नाही तर तुम्हाला माहिती आहे काय आहे. <laughs> तुम्ही बघू शकता मित्रांनो कसा वाटतोय, नक्कीच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो ही पहिली शिकार झाली आपली. <laughs> ओके, पहिली शिकार झालेली मित्रांनो, आणि संध्याकाळपर्यंत जे होईल तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. ओके, तुम्ही बघू शकता असं सेटअप आहे मित्रांनो. हा बघ, इथे एक डबा टाकला आहे, हा दुसरा आहे, पलीकडे तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा, 7 डबे टाकलेत आपण मित्रांनो. तर मित्रांनो जे काय होईल मित्रांनो, देशी जुगाडानुसारच आपण शिकार करणार आहे मित्रांनो. ओके, तर जे काय शिकार होईल मित्रांनो तुम्हाला आवर्जून दाखवणार आहे मित्रांनो. ओके, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शॉर्ट पण पहा मित्रांनो, तुम्हाला खरंच आवडणार आहे. कसं आहे मित्रांनो, शिकारीला थोडासा वेळ लागतो मित्रांनो, त्याची गॅरंटी नसती, पण शिकारीला वेळ लागतो मित्रांनो. ओके, नदीचा व्ह्यू बघू शकता तुम्ही मित्रांनो, तुम्हाला मागच्या वेळेस पण दाखवला होता मी. तर बराच वेळ झाला मित्रांनो, आपण आहे ना मित्रांनो टाकलेल्या गोळ्या काढल्या नव्हत्या, तर आता परत एकदा एकदा काढून टाकलेत मित्रांनो आपण. ओके, ते कसं आहे मित्रांनो, अर्धा तास, पाऊण तास किंवा एक तासाने का होईना, अर्ध्या तासाने का होईना मित्रांनो, 15 मिनिटांनी, 20 मिनिटांनी, अर्ध्या तासाने काढत जावा मित्रांनो, काढून परत टाकत जावा मित्रांनो. गोळ्या बारीक बारीक असतात, ते मासे खाऊन जातात मित्रांनो. ओके, गुच्छामध्ये आणि फिडरमध्ये सांगायला लागत नाही मित्रांनो. कसं आहे, ऑटोमॅटिकच घेऊन मित्रांनो निघतो. आलं लक्षात का? फक्त आपण जाऊन तिथं काय करायचं, जायचं, उडली ना मित्रांनो, जायचं आणि ओढायची. उडून आहे ना डायरेक्ट बाहेरच काढायचं मित्रांनो त्याला. आलं लक्षात का? जर गळं तुमचा चांगला असेल ना तर मग काय प्रॉब्लेम नाही, नाही तर मग तिथल्या तिथं मित्रांनो घुमून त्याला हळूहळू दमाने काढायचा मित्रांनो, नाही तर गळ्यातून सुटायची त्याची शक्यता असते मित्रांनो. ओके, गळ बारीक असल्यामुळे मित्रांनो त्याची गॅरंटी नसती, पटक्याने निघून पण जाऊ शकतो मित्रांनो. आता माझे गळ जरा बऱ्यापैकी आहे मित्रांनो, त्यामुळं पटक्याने असे उडून बाहेर काढतो मित्रांनो मी. आलं लक्षात का? जर किलोभराचा रवू असेल ना मित्रांनो तर कमीत कमी मित्रांनो 2 नंबरचा तरी गळ पाहिजे मित्रांनो. आलं लक्षात तुमच्या काय? आणि जर त्याच्यापेक्षा जास्त मोठे असेल तर मित्रांनो 3 नंबर जरी गळ वापरला मित्रांनो, 4 नंबर 3 नंबर तरी तो चालतंय मित्रांनो. ओके, शिकार एक अशी वस्तू आहे मित्रांनो, एकदा ज्याला लागली ना मित्रांनो <laughs> त्याला सुटू शकत नाही मित्रांनो. आता मित्रांनो आठवड्यातून मी आहे ना मित्रांनो एकदा तरी एखाद्या वेळेस तरी मला आता हे याच्यामुळे यावं लागतं. आता मित्रांनो माझं हे सोडून मी दुसरंसुद्धा करतो मित्रांनो. आलं लक्षात तुमच्या काय? कसं आहे त्याची गॅरंटी नसते मित्रांनो. एकदा ज्या माणसाला मित्रांनो शिकारीचा मित्रांनो शोक लागला की तो काही का होईना पण तो नदीला जाऊन बसणार, आणि नदीला जाऊन बसल्याशिवाय त्याला आहे ना मित्रांनो बरंच वाटणार नाही. <laughs> कसं असतं मित्रांनो, ज्या माणसाला शिकारीचं मित्रांनो ज्याला आवड आहे ना मित्रांनो तो आवर्जून जातो मित्रांनो आठवड्यातून का होईना. आणि पावसाळ्यात तर काय तर तो सुट्टीच देत नाही, घरची तार असते अक्षरशः. <laughs> घरची म्हणतात नको जाऊ नको जाऊ, तरी हा गाडी जाऊन नदीला जाऊन बसणार. <laughs> तर कसं आहे मित्रांनो, मनोरंजनासाठी माणूस यावं येऊन बसतो. सगळा दुनियाचा थकवा जर असेल ना मित्रांनो तर नदीला निघून जातो, टेन्शनच नसतं मित्रांनो काय. <laughs> भलं तिकडं काय का होईना मग तिकडं. आलं लक्षात तुमच्या काय? सगळा थकवा निघून जातो माणसाचा, माणसाचं मन एकदम आहे ना रिलॅक्स होतं. आलं लक्षात का? शिकार एक अशी वस्तू मित्रांनो, तर आवर्जून आहे ना ज्याला लागली तो नदीला जाऊन बसणार म्हणजे बसणार, आणि जेव्हा तो जाऊन नदीला जाऊन बसणार, तो छड्या टाकणार, तेव्हाच त्याला बरं वाटणार मित्रांनो. <laughs> तर मित्रांनो बघू फिटर एकदा परत बाहेर काढून टाकू मित्रांनो. तर फायनली मित्रांनो लागलेलं आहे आपल्याला. फिडरवरती लागला मित्रांनो.
अनुशीचे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. कसा वाटतोय नक्की का? कसं मित्रांनो, बरा आहे मित्रांनो, अर्धा पाऊण किलोचा आहे, बघू शकता तुम्ही. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा मित्रांनो, ओके. आणि मित्रांनो, सबस्क्राईब करत नाही कोणी, सबस्क्राईबसुद्धा करत जावा मित्रांनो. त्याच्या साईडचं बेल आयकनचं बटन असतं मित्रांनो, ते दाबीत जावा मित्रांनो, ओके ओके. तर हा मित्रांनो फिडरवरती लागला, तुम्ही बघू शकता. हा आपला फिडर आहे आणि हा कानुशी आहे मित्रांनो. कसा वाटला नक्कीच कमेंट करू सांगा मित्रांनो. <laughs> बरा आहे का? बरा आहे का? <laughs> जर तुम्ही कमेंट केलं ना मित्रांनो, तरच मला वाटेल की बाबा बरा आहे म्हणून, ओके. <laughs> अर्धा ते पाऊण किलोचा आहे मित्रांनो, जिवंत आहे, अर्धा पाऊण किलोचा आहे. कसं आहे मित्रांनो, ह्याला म्हणते शिकार. <laughs> लागली तर लागती, नाही लागली तर तसंच घरी जायला लागतं मित्रांनो, ओके. त्याची गॅरंटी नसते मित्रांनो. मित्रांनो, फायनली आपल्याला एक लागणार आहे. मिस झाला मित्रांनो. कसं मित्रांनो, मोबाईल चालू करत तर तो निघून गेला मित्रांनो. मासा मिस झाला ना <laughs> की मूड ऑफ होतो मित्रांनो. कसं मित्रांनो, शिकारीला आलो, मासा मिस झाला, मूड ऑफ होतो मित्रांनो. आता ठीक आहे, गेला तर गेला, <laughs> दोन तर लागले, ठीक आहे. अजून बघू काय मिळतं मित्रांनो. तर फायनली मित्रांनो, बराच वेळ झाला, अजून लागला नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही डबेला कसे पडले टाकलेले आहेत.
चारा आता संपत आलेला आहे आता. पावसाचं वातावरण झालं मित्रांनो, एकदम काळे काळे ढग आलेत. पावसाचं वातावरण झालं मित्रांनो, एकदम काळं काळं झालंय, बघू शकता. हा बघा वरती इकडं बघू. <laughs> तरी अजून बसणार मित्रांनो, बराच वेळ आहे अजून, पण बसणार आहे अजून. ओके, हे आपले डबे बघू शकता तुम्ही. पलीकडे लोक फिशिंग करतात, पलीकडे साईडला बघू शकता तुम्ही तिकडे. याच कडेला आहे पण थोडंसं लांब आहे. पण आजचा प्लॅन मित्रांनो माझा फिसकटला. आजचा प्लॅन माझा मरळीचा होता मित्रांनो, पण मला चारा न गावल्यामुळे मित्रांनो मरळीचा प्लॅन कॅन्सल केला मित्रांनो. ओके, तर त्याच्यासाठी मित्रांनो मी पीठ घेऊन आलो मित्रांनो, आणि फिडर आणि गुच्छा गलवरती मित्रांनो शिकार करण्यासाठी. ओके, हेच नाही मित्रांनो, दुसरं सुद्धा काम करतो मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ मी रोज टाकू शकत नाही मित्रांनो. ओके, तर मित्रांनो हे करून आणि माझं काम करून हे करतो मित्रांनो. ओके, कसं असतं मित्रांनो, प्रत्येक मनुष्याचं एक काहीतरी काही ना काही काम असतं मित्रांनो. तर त्या कामामधून मित्रांनो निसटल्यानंतर मी इकडे येतो मित्रांनो. <laughs> आलं लक्षात का? फायनली मित्रांनो फिडर आपण काढून घेणार आहे मित्रांनो, कारण की चारा संपत आलाय. बघू त्याच्यात आहे का नाही, थोडाफार राहिलेला आहे तो लावू. ओके, तर फिडर काढून घेऊ पहिले. नदीचा कचरा निघालाय. <laughs> तर आपलं नशीब चांगलं मित्रांनो, आल्याबरोबर आपल्याला दोन लागून लागले, एक मिस झाला आपला. <laughs> तर आपल्याला असं वाटत होतं लागन लागन, नाही लागला मित्रांनो. <laughs> शिकार आहे मित्रांनो, त्याची गॅरंटी नसती. मी तुम्हाला नाही कसं मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं, त्याची शिकारीची गॅरंटी कधीच नसती मित्रांनो. लागली तर शिकार, नाहीतर आला का लक्षात तुमच्या काय? <laughs> तर फायनली अजून एक फिडर आहे, तो काढून बघू मित्रांनो. तर तो फायनली अजून एक लागली रे मित्रांनो. जाता जाता लागली चिलापी, बघू शकता. <laughs> आला का लक्षात? शेवटची शिकार जाताना लागतं मित्रांनो आपल्याला. आपलं नशीब लय भारी, जाताना 100% एक तरी लागतं. <laughs> मागच्या वेळेस आपल्याला खेकड सुद्धा लागली ना, ती जातानाच लागली, ही निघतानाच लागली. ओके, त्याच्यासाठी मित्रांनो एक लाईक तर बनतो मित्रांनो. <laughs> गुच्छावरती लागले मित्रांनो.
चला ठीक आहे, काहीतरी तर लागलं. मित्रांनो, एक वैशिष्ट्य आहे, जेवढे खराब डबे असेल ना मित्रांनो, तेवढे मित्रांनो त्यांना जास्त लागतं. काय माहिती काय असेल. <laughs> आता हे डबा बघायचं बघायचं का तुम्हाला, कोणत्याही अर्थाचा नाही तो, पण त्याला कधीही टाका तुम्ही, त्याला 100% लागणार मित्रांनो. काय असेल काय माहिती, <laughs> नाही तर त्याला काय कामाचं नाही, ते टाकून द्यायच्या कामाचं आहे. तर फायनली मित्रांनो, आता घरी निघणार आहे आपण. तर चला, आपलं गुंडळून घेऊ डांबलं आणि निघावं. <laughs> ओके. तर कसं आहे, आता 3 फिडर होते मित्रांनो, ते काढून घेतले आपण आणि राहिलेले आपण हे 4 आहेत मित्रांनो, ते काढून घेणार आहेत. आलं लक्षात तुमच्या काय? हे गुच्छा गल आहेत आणि हे फिडर आहेत मित्रांनो. फिडर आपण 3 काढून घेतलेले मित्रांनो. ओके, तर आता संध्याकाळचे मित्रांनो 6 वाजत आलेले आहेत. ओके, फायनली मित्रांनो आपण लमदोर गुंडळून घेऊ आता. आता निघायच्या बेता होय. फायनली मित्रांनो आपले डबे गुंडळून झालेले आहेत, तर आपण आता निघणार आहे मित्रांनो. ओके, तर मित्रांनो फायनली मित्रांनो आपले डबे गुंडळून झालेले आहेत. चला बास झाला, आता तुम्हाला शिकार दाखवतो. <laughs> तर मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी जर नवीन असेल माझ्या चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करा. ऑलरेडी सबस्क्राईब असेल मित्रांनो त्यांनी लाईक केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. Okay, bye bye. तर चला बा झालं, डबडी बिबडी गुंडळून घेतल्यात आता. <laughs> 6 वाजून गेले, दिवस मावळाला आलाय, किती वेळ थांबायचं आता? चला निघायचं का? <laughs> परत भेटू.